मुलांना काहीतरी कलागुणांना त्यांच्या वाव मिळावा यासाठी चित्रकला स्पर्धा किंवा आणखीन वेगवेगळ्या स्पर्धा याच्या आधी आपण आयोजित केलेल्या आहेत. त्यापैकी ह्यावर्षी आपण चित्रकला स्पर्धा आयोजित केली होती आणि त्याचमध्ये पंच्याऐंशी विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. मंडळांनी सर्व विद्यार्थ्यांना ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला त्यांना एक स्फूर्ती येण्यासाठी त्यासाठी सर्वांना वह्यांचं वाटप केला आणि आज त्यातून जे कोणाला बक्षीस मिळालेलं आहे त्या बक्षिसांचं वितरण करण्याचा आजची आजचा दिवस आपण खास आपण त्यासाठी सर्वांना आमंत्रित केलेला आहे. आणि तेच आजचा जो बक्षीस आहे, जो चित्रकला स्पर्धांसाठी जे बक्षीस दिलेलं आहे तो कुमारी आद्या संजय बोरकर यांच्याकडून सर्व मुलांना बक्षीस देण्यात येणार आहे. त्यांनी पुरस्कृत केलेला बक्षीस आहे. तरी आता आपण वेळ न घालवता बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमाकडे वळायचं आहे. पहिला गट होता पहिली ते चौथी साठी चित्रकला स्पर्धेसाठी द्वितीय क्रमांक आलेला आहे कुमारी दुर्वा मिलिंद भाटकर. तिला बक्षीस देण्यासाठी मी आमंत्रित करतो श्रीलेश श्रीलेश तोडणकर, शिवलकर काका, नरेश तात्या आणि नाना चौघांनी मिळून बक्षीस द्यायचं आहे.